नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 21 नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आलेला आहे, जो प्रत्येक वर्षीप्रमाणेच महालक्ष्मी व्रताची पवित्र सुरुवात करणारा दिवस मानला जातो. यंदा 2025 मध्ये मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष स्त्रिया या गुरुवारचं व्रत श्रद्धेने करत असतात, कारण या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. सुवासिनी स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळतं आणि लक्ष्मीचा आशीर्वाद त्या घरावर आणि संपूर्ण कुटुंबावर सदैव राहतो. लक्ष्मीच्या कृपेने घरातील गरिबी आणि दरिद्रता दूर होत जाते आणि कुटुंबाची प्रगती दिवसेंदिवस वाढत राहते. महालक्ष्मीच्या व्रताबद्दल नेहमी सांगितलं जातं की ज्या व्यक्ती हे व्रत मनापासून करतात तिच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट आणि अडचणी हळूहळू दूर होत जातात आणि देवी लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना पूर्णपणे समर्पित असल्यामुळे या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व्रताबरोबरच काही खास उपाय आणि सेवा करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. तर उद्याच्या गुरुवारी तुम्हाला सकाळी घरात एका विशिष्ट झाडाचं एक पान आणायचं आहे आणि असं सांगितलं जातं की हे पान घरात आणल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जातं, अगदी कठीण इच्छा देखील पूर्ण होतात आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो आणि शत्रू, पितृदोष किंवा नजरबदा यासारख्या गोष्टी आपोआप दूर होतात. तर हे पान नेमकं कोणत्या झाडाचं आहे आणि ते कसं आणायचं आहे आणि ते घरात आणल्यानंतर त्याचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार असलेला उपाय मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचा आहे आणि उद्या या पवित्र महिन्यातला पहिला गुरुवार असल्यामुळे उद्याच हा उपाय करणं अतिशय शुभ मानलं जातं. पण जर काही कारणांमुळे उद्या तुम्हाला हा उपाय करता नाही आला तर काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही हा उपाय दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा करू शकता आणि शक्य असेल तर मार्गशीर्ष महिन्यातले सर्व गुरुवार हा उपाय सातत्यानं करणं अत्यंत फलदायी ठरतं. हा उपाय जरी खूप छोटा असला तरी तो अत्यंत शक्तिशाली मानला जातो, कारण हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मीची कृपा होते, धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात आणि भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने जीवनातील कष्ट, त्रास आणि अडचणी शांत होऊ लागतात. तसेच आपल्या मनातल्या अनेक इच्छा ज्या पूर्ण होण्याचा मार्गही तयार होतो आणि घरचं वातावरण हे आनंदानं भरून जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मी घरात सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते आणि म्हणूनच या दिवशी केलेला उपाय अतिशय शुभ मानला जातो, कारण तो केवळ मनोकामना पूर्ण करत नाही तर घरात श्रीमंतेचे योग सुद्धा जुळवून आणतो आणि रोजच्या आयुष्यातील संघर्षातून मुक्त होण्यासाठी मदतही करतो. जर तुमच्या मनात एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि त्या इच्छेसाठी तुम्ही खूप प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतो. मग ती इच्छा नोकरीबद्दल असू दे, धनप्राप्तीबद्दल असू दे, मुलांच्या प्रगतीबद्दल असू दे, कर्जातून मुक्त होण्याबद्दल असू दे, एखादं नवीन घर घेण्याबद्दल असू दे किंवा मानसिक शारीरिक त्रास कमी होण्यासाठी असू दे, हा उपाय मनापासून केला तर इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मार्ग हळूहळू सुकर होऊ लागतो. घरात सतत वादविवाद होत असतील, क्लेश, भांडणं किंवा तणाव होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्याही कारणाने निघून जात असेल, कितीही मेहनत केली तरी आर्थिक प्रगती होत नसेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसल्याचं जाणवत असेल किंवा घरात अचानक खर्च वाढत असेल तर हे सगळं दर्शवत असतं की घरात काहीतरी अडथळा आहे. आणि अशा अडचणी दूर करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवारचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. याशिवाय जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडनं सतत त्रास होत असेल, एखादा शत्रू किंवा विरोधक तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे आणत असेल, तुमची महत्त्वाची कामं त्याच्यामुळे अडकत असतील किंवा तुमचा आत्मविश्वास कमी होत असेल तर हा उपाय नक्की केल्याने या व्यक्तीचा त्रास कमी होतो आणि अडथळे दूर होऊ लागतात. वास्तुशास्त्रात काही झाडांना अत्यंत पवित्र आणि दैवी मानलं जातं, कारण या झाडांमध्ये देवी देवतांचा सूक्ष्म वास असल्याचं सांगितलं जातं आणि त्या झाडांच्या पानामध्ये एक अद्भुत ऊर्जा असते जी योग्य वेळी योग्य रीतीने वापरली तर जीवनात सकारात्मक बदल घडवते. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवर या झाडांची पूजा किंवा त्यांचा उपयोग केला तर दैवी शक्तीचा प्रभाव आपल्याला लाभतो आणि जीवनात शुभ घटना घडू लागतात. तर असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. तर गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या झाडाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपण गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटच्या झाडाची पूजा केली आणि या झाडाच्या संबंधित काही प्रभावी उपाय केले तर आपल्या कुंडलीतला शुभग्रह हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देतो. त्याचबरोबर आपला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागतं. आपल्याकडे धनसंपत्ती, पैसा, वैभव येऊ लागतं. आपली आर्थिक संकटातनं मुक्ती होते, ज्यामुळे धन आणि समृद्धी वाढत जाते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान लागणार आहे. हे पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही खराब झालेलं, किडलेलं असं पान घेऊ नका. एक चांगलं असं मनी प्लांटचं पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती आपल्याला हे जे मनी प्लांटचं पान आहे तर ते ठेवायचं आहे.
त्या पानावर एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचा आहे. म्हणजे हे जे पान आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे पान आणि हा दिवा उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या दिशेला तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे आणि हा दिवा सुद्धा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच राहू द्यायचं आहे. गुरुवारच्या दिवशी म्हणजे उद्या सायंकाळी 5 वाजल्यानंतर ते पान तिथूनच तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या पानावर असणारी चणा डाळ आणि गुळाचा खडा हा तसाच ठेवायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे किंवा तुमच्या घरीच गाय असेल तर तिच्यापाशी जायचं आहे आणि गायीला हळद कुंकू लावायचं आहे, गायीच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि नंतर हे गाईला पान जे आहे तर ते तुम्हाला गुळासहित आणि डाळीसहित खाऊ घालायचं आहे. शक्य असेल तर तुमच्या हाताने खाऊ घालायचं आहे. असं म्हटलं जातं की गोमातेच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला तर तिथूनच आपलं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते आणि जर शक्य नसेल तर तुम्ही समोर ठेवून ते खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला गोमातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या दिवशी हे गाईला पान खाऊ घातल्याने माता लक्ष्मी हे आपल्यावरती अतिप्रसन्न होते. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये मनी प्लांट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं, ज्या घरामध्ये तुळशीप्रमाणेच मनी प्लांट लावला असतो तर तो अगदी बहरलेला चांगला टवटवीत आणि हिरवागार असतो, तेव्हा त्या घरातल्या आर्थिक अडचणी या दूर होतात आणि त्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. पैशाच्या संबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि म्हणून तुम्ही उद्या गुरुवारच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा आणि शक्य असेल तर मनी प्लांट सुद्धा जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.